गोरठाण येथील पोलीस पाटील पद गोरठाण येथील पोलीस पाटील पद रद्द करण्यासाठी राहुल शिवाजी ढोमसे यांनी अर्ज केला आहे. याबाबतची अधिक माहिती राहुल शिवाजी ढोमसे यांनी मी
नमस्कार, जय शिवराय. आज गोरठाण येथील पोलीस पाटील पद काढून का घेण्यात यावे या संदर्भात मी प्रांताधिकारी निफाड यांच्याकडे अर्ज सादर केलेला आहे की पोलीस पाटील दिलीप शंकर ढोमसे हे सध्या ज्या पदावर आहे ते दोन हजार साली ओ बी सी कुणबी या आरक्षित जागेवर घेण्यात आले होते. पण सदर जागेवरती आजपर्यंत त्या पोलीस पाटलांनी कुठल्याही प्रकारची व्हॅलिडिटी सादर केली नाही की जो नियम आहे सहा महिन्याच्या आत व्हॅलिडिटी द्यावा लागते, पण ती दिलेली नाही. त्याच्यानंतर त्यांचे मोठे बंधू माधव शंकर ढोमसे यांनी व्ही जे एन टी म्हणजे भामटा राजपूत या आरक्षणाचे पण सर्टिफिकेट मिळवलेले आहे. मग एका बापाचे दोन मुलं आणि दोन्ही मुलं वेगवेगळ्या जातीचे असू शकतात का? आणि या दोघांनी पण आपल्या सा सार्वजनिक आपल्या प्रापंचिक स्वार्थासाठी प्रशासनाची वंशावळ प्रशासनाला चुकीची वंशावळ देऊन प्रशासनाची फसवणूक केली आहे. त्या संदर्भात मी निवेदन दिलेले आहे आणि त्या संबंधितावरती दोघांवरती पण कारवाई होऊन त्यांच्यावरती चारशे वीस सारखा गुन्हा दाखल करण्यात यावा. आणि जर असं झालं नाही तर मी असं समजेल की प्रशासन त्यांना पाठीशी घालत आहे. जर असं घडलं नाही तर येत्या दोन किंवा तीन दिवसात निफाड तहसीलदार येथे मी उपोषणास बसण्यास तयार आहे.
अमर सोळंके, Mi Nashikkar News, Nashik.